धाराशिव जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक उपजिल्हा प्रमुख समाधान बाराते यांचा बहुसंख्य कार्यकर्त्यासह शिवसेनेत जाहीर प्रवेश. सविस्तर वृत्त असे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि शिवसेना युवा प्रमुख श्री आदित्य ठाकरे साहेब यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास ठेवून धाराशिव जिल्ह्याचे दबंग खासदार ओमराजे निंबाळकर व शांत संयमी आमदार कैलास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे जिल्होपाध्यक्ष तरुण तडफदार समाधान बाराते यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आमदार साहेबांच्या हस्ते शिवबंधन बांधून पक्षात अनेक कार्यकर्त्यासह जाहीर प्रवेश केला असून राष्ट्रवादी काँग्रेसला धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठं खिंडार पडल्याची चर्चेला उधाण येत आहे. त्याप्रसंगी समाधान बाराते म्हणाले की शिवसेना पक्षाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्यास कटिबद्ध असून हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार शेवटच्या वंचित घटकापर्यंत पोहोचवून शिवसेना पक्ष बळकट करीन अशी त्यांनी ग्वाही दिली. त्याप्रसंगी बाजार समितीचे संचालक श्री हनुमंत बापू आव्हाड, माजी पंचायत समिती सदस्य रामहरी मुंडे, विभाग प्रमुख राहुलजी पाटील, रमेश मुंडे, चुंबगावचे सरपंच बालाजी सांगळे, नरसिंग पाटील, पांडुरंग जाधवर इत्यादी बहुसंख्य कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।